राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धा 2024च्या गणेशोत्सव मंडळांच्या पारितोषिक समारंभाची माहिती देण्यासाठी आज दगडूशेठ गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, सेक्रेटरी व उपाध्यक्ष तसेच आमदार हे उपस्थित होते. 20 जुलै रोजी स्वारगेट येथील गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी स्पर्धेत विजयी झालेल्या गणेश मंडळांना रोख रक्कम व मानचिन्ह देण्याचा कार्यक्रम ठेवलेला असून याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार हे उपस्थित राहणार असून महाराष्ट्रातील गणेशोत्सवाला राष्ट्रीय दर्जा दिल्याबद्दल आमदार हेमंत रासने यांनी मुख्यमंत्री फडणवीस व महाराष्ट्र शासनाचे सर्व गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आभार मानले. सदर गणपती उत्सव हा जास्तीत जास्त धार्मिक व सांस्कृतिक करण्याचा गणेशोत्सव मंडळांचा प्रयत्न राहणार आहे आणि त्यासाठी शासनाकडून योग्य ती मदत देखील करण्याचा मानस महाराष्ट्र सरकारचा असून तो प्रस्ताव देखील अंतिम टप्प्यात असल्याचे आमदार हेमंत रासने यांनी सांगितले.
कलाक्रीडा इथे संपन्न होणार आहे. गेले 45 वर्ष पुणे शहरातील गणेश जो उत्सव हा पण साजरा केला जातो तो अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा होत असताना याला अजून विधायक वळण लावावं, समाज उपयुक्त, समाजाचा जास्तीत जास्त सहभाग वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं त्याला एक पुष्टी मिळावी याकरता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळाच्या माध्यमातून गेली 45 वर्ष आपण प्रयत्न करतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद आणि संपूर्ण पुणे शहराचा जो उत्सव आहे हा महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून पुण्याची ओळख आहे, त्या सांस्कृतिक राजधानीला उपयुक्त ठरेल, त्याच्यात योगदान घडेल असा गणेश उत्सव या ठिकाणी साजरा होतो.
देवी कॅमेरे आहेत, ते कॅमेरे जवळजवळ निम्म्याच्या वर बंद आहेत.
नाही, ह्याच्यात आता त्याच्या संदर्भात अनेक वेळा चर्चा झाली, ते सगळे तपासले जातील उत्सवापूर्वी.
हा 10 दिवसात जो काही कार्यक्रम होणार आहे.
उत्सवात सुद्धा त्याच्याकरता आवश्यक असतील तिथं जास्तीत जे कॅमेरे लावले जातील आणि वन विंडो खाली आता हा खूप वेळा चर्चा झाली. काही कॅमेरे DPCच्या माध्यमातून लावले जातात, काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून लावले जातात, काही गृह खाते, अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून लावलेले आणि त्याचं सिंगल विंडो मॉनिटरिंग असतं. ते सिंगल विंडो मॉनिटरिंग करण्याचं यावेळेस सांगितलं गेलेलं आहे आणि तशा पद्धतीची रचना लवकरात लवकर लागेल आणि उत्सवात त्या रचनेचा नक्की उपयोग होईल.
हे होते आपले दगडूशेठ हलवाई गणपतीचे लहानपणापासूनचे कार्यकर्ते व सध्याचे आमदार रासने साहेब यांनी या वर्षीचा जो काही उत्सव आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे करण्याचा त्यांनी मानस व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी जो गणेशोत्सव आहे तो गणेशोत्सव राष्ट्रीय दर्जा त्याला मिळालेला आहे आणि त्यासाठी प्रत्येक मंडळांना जे काही विशेष सहकार्य करता येईल ते करण्याचा त्यांनी मानस व्यक्त केलेला आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.